नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट बघुले धामंगा तालुका जिल्हा परभणी मी आज आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज श्रीचं आगमन झालंय आणि आजपासून खास करून शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी सांगणार आहे कारण की आतापर्यंत पावसानं खूप म्हणजे नुकसान केलं मग शेत शेत आता शेतकऱ्याचं सोयाबीन आणि उडीत काढायला आलं तर शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणून राज्यामध्ये फक्त आता चौदा तारखेपर्यंतच राज्यात चौदा पर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर पंधरापासून राज्यातला पाऊस म्हणजे वरून राज्य विश्रांती घेणार आहे रजा घेणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात येतो राज्यात सांगायचं झालं तर श्रीचं आगमन श्रीच्या आगमनाच्या वेळेस विदर्भात पाऊस चांगला पडणार आहे राज्यात सात आठ नऊ दरम्यान सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो राज्यात सात आठ नऊ दरम्यान पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये म्हणजे तुळक ठिकाणी म्हणजे भाग बदल पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे आणखी तीन दिवसात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पाऊस पडणार आहे म्हणजे नऊ तारखेपर्यंत पाऊस सप्टेंबर पर्यंत राहणार आहे त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो पश्चिम महाराष्ट्रात दहा पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी कारण तिकडे आता कांद्याचे रोप टाकायचे मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा सप्टेंबर पासून वरून राज्याची विश्रांती घेणार आहे म्हणजे तो पाऊस कशी विश्रांती घेणार आहे पुणे जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर सोलापूर दहा सप्टेंबर पर्यंत विश्रांती घेणार आहे आणि फक्त स्थानिक वातावरण तयार होऊन फक्त दुपारनंतर ऊन पाट्याच्या एखादा पाऊस होऊ शकतो त्या जिल्ह्यात होऊ शकतो तेवढं ते मात्र लक्षात येतं पण पश्चिम महाराष्ट्रात आणि सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे या भागात मात्र दहा तारखेच्या नंतर विश्रांती घेणार आहे म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर चौदाच्या नंतर ते एकदम पश्चिम महाराष्ट्र कडक ऊनच पडेल म्हणून हे देखील लक्षात येतं त्याच्यानंतर आठ ते आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दरम्यान अमरावती अकोला नागपूर बुलढाणा यवतमाळ वाशिम हिंगोली जालना परभणी बीड संभाजीनगर जळगाव पर्यंत या जिल्ह्यात दररोज म्हणजे आठ ते चौदा सप्टेंबर दरम्यान दररोज भाग बदलत जोराचा पाऊस दुपारच्या नंतर पडणार आणि रात्रीपर्यंत भाग बदलत पडणार म्हणून मी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो बारा तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे बारा तेरा चौदाच्या दरम्यान अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा यवतमाळ वाशिम परभणी जालना संभाजीनगर जळगाव म्हणजे बारा ते चौदाच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे अमरावतीपासून परत एकदा सांगतो बारा ते चौदाच्या दरम्यान अमरावती अकोला बुलढाणा यवतमाळ वाशिम परभणी जालना संभाजीनगर आणि जळगाव इथपर्यंत काय होणार आहे जोराचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष आहे त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी सोयाबीन त्यांचं काढायला आलेले म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी विदर्भात पंधरा सप्टेंबरपासून राजा विश्रांती घेणार आहे राजा घेणार आहे ज्यांचं सोयाबीन काढणी आलेलं आहे तुम्ही काढायचं आणि लगेच दुसऱ्या दिवशी नंतर तुम्ही तुमची ओळख घ्यायची म्हणून हे लक्षात येतं पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा वरुण राजा विसरांती घेणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी ज्यांचं कोणाचं सोयाबीन असू उडीद असो तुमच्यासाठी म्हणजे काढायचं असलं तर दहा पासून तुमच्याकडे पाऊस विश्रांती घेणार रजा घ्यायला सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात येते मराठवाड्यामध्ये मात्र चौदा सप्टेंबर नंतर वरून राज्याची विश्रांती राहणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या पाच सात जिल्ह्यातल्या लोकांनी ही गोष्ट लक्षात येते तेरा चौदा पंधराच्या दरम्यान आता राहिलं उत्तर महाराष्ट्र नाशिक धुळे जळगाव म्हणजे तेरा चौदा पंधराच्या दरम्यान नाशिक धुळे जळगाव कडे जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून त्या नाशिक भागातल्या शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्षात येतो पंधराच्या नंतर तुमच्या देखील तिकडे देखील वरून राजा विश्रांती घेणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो राज्यात पाऊस फक्त आता हे म्हणजे आज सात आठ आणि नऊ या तीन दिवसात भाग बदलत पडणार आहे म्हणजे हे अंदाज लक्षात येतात पण काही भागामध्ये ना दहाच्या नंतर विश्रांती घेईन काय भागामध्ये चौदाच्या नंतर विश्रांती घेणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल देल। पण राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पंधरा सप्टेंबर नंतर राज्यात वनराज्य वो विश्रांती घेणार आहे ज्यांचं सोयाबीन काढायचं आला तर त्यांनी काढून घ्यावे लातूर भागातलं सोयाबीन बऱ्याच ठिकाणी काढायला आले म्हणजे जवळपास अहमदपूर भागामध्ये तिकडे गेल्याच्या पाहिल्याच्या नंतर तिकडले देखील सोयाबीन काढायला आलेले म्हणून सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं सोयाबीन काढा आणि लगेच झाकून ठेवा परत पुन्हा जा पावसात वातावरण बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद थांबतो